आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. संत रोहिदास चर्मकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे प्रमुख मान्यवरांचा नेते व प्रशासन अधिकारी यांचा सत्कार. संत रोहिदास चर्मकार संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने चर्मकार समाजाचे ज्येष्ठ नेते व सामाजिक कार्यकर्ते गोविंदराव खटावकर यांच्या निवासस्थानी मिरज येथे महाराष्ट्रातील प्रमुख मान्यवर नेते व कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील प्रशासन अधिकारी, विद्यार्थी, महिला क्षेत्रात कार्य केलेल्या मान्यवरांचा सत्कार आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवड झाल्याबद्दल दलित मित्र आमदार अशोकराव माने यांचा सत्कार माजी आमदार बाबूराव माने मुंबई यांच्या हस्ते करण्यात आला. तर समाजभूषण अनिल कांबळे मानगावकर यांचा सत्कार आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच इतर सर्व मान्यवरांचा सत्कारही आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास माजी आमदार बाबूराव माने, माजी आमदार सूर्यकांत गवळी, अशोक आगवणे, महेंद्र अहिरे, श्रद्धाताई शिंदे, संचालक वसंतराव देशमुख या सर्व मान्यवरांच्या उपस्थिती उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे निमंत्रक व आयोजक गोविंदराव खटावकर होते.
त्यांनी जी संघटना उभी केली, ताकद उभी केली, त्याच्या जीवावर ते आमदार झाले आणि वेगवेगळ्या माध्यमातून समाज संघटित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच धर्तीवर गोविंदराव खटावकर या राज्यात तर फिरलेच, देशातल्या अनेक भागाभागामध्ये जाऊन समाज संघटना बांधण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. रविदास महाराजांचे विचार घरोघरी पोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे एक विचारवंत, एक अभ्यासू आणि स्वाभिमानी व्यक्ती, कुठेही असे लाचार होणार नाही. स्वाभिमानानं, सक्षमपणानं बरोबर आपल्या लोकांना घेऊन जाणार. कुणावर अन्याय झाला तर त्या अन्यायाचं पूर्णपणे त्याचा भांडाफोड केल्याशिवाय राहत नाही, असे विचारवंत आहेत आणि सर्व ते मान्यवर.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.